पाचाड या ठिकाणी ही असलेली विहीर शिवकालीन विहीर आहे, जी महाराजांनी इथे बनवलेली आहे. ही शिवकालीन विहीर अजूनही सुस्थितीत आहे. सर्व पायऱ्याची विहीर आहे ही. आणि आता नियंत्रण ग्रामपंचायतीचं असलं तरी पिण्याच्या पाण्यासाठी अत्यंत सुंदर अशी विहीर ह्या पाचाडला बनवलेली आहे. आणि अर्थातच वर जो दिसतोय तो रायगड आहे. आता ढगांनी व्यापून गेलेला आहे आणि आजूबाजूचा परिसर अत्यंत सुंदर परिसर. आणि ही ती तख्ताची विहीर, तख्ताची विहीर नाही, ही शिवकालीन विहीर म्हणता येईल. तख्ताची विहीर जिजाऊ आऊसाहेबांच्या वाड्यात आहे.